आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहाता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहाता. संपर्क शहाऐंशी शून्य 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 सात चौतीस तेहतीस. श्री क्षेत्र डाऊच ते पंढरपूर पायी दिंडी सोहळ्याचं राहाता शहरात जल्लोषात स्वागत करण्यात आलंय. डाऊच खुर्द परिसरातील भाविक बंधू आणि भगिनी दरवर्षीप्रमाणे हरिभक्तपरायण गुरुवर्य बालब्रह्मचारी माधवबाबा लांडेवाडीकर यांच्या कृपाआशीर्वादानं, हरिभक्तपरायण रामदास बाबा पवार यांच्या आशीर्वादानं, तसेच हरिभक्तपरायण रामशरणजी महाराज व हरिभक्तपरायण वैष्णव महाराज जाधव यांच्या मार्गदर्शनानं या पायी दिंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात येतं. गेल्या बत्तीस वर्षापासून या पायी दिंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात येत असतं. हा डाऊच ते पंढरपूर पायी दिंडी सोहळ्याचा अठरा दिवसांचा पायी सोहळा सर्व भाविक भक्तांना आनंददायी ठरतो. आषाढी एकादशीला पांडुरंगाची भेट व्हावी याच उद्देशानं भाविक भक्त या दिंडी सोहळ्यामध्ये पांडुरंगाचं दर्शनासाठी जात असतात. काल राहाता शहरात राहाता प्रेस क्लबच्या वतीनं त्यांना चहा पाण्याचं आयोजन करण्यात आलेलं होतं. यावेळी दिंडीचे चालक हरिभक्त परायण वैष्णव महाराज जाधव, हरिभक्त परायण प्रतीक्षाताई जाधव यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
खरं बघितलं गेलं तर भागवत धर्माचा हा प्रचार प्रसार आमच्यासारख्या एका वारकरी कुटुंबाला लाभला, हे खऱ्या अर्थाने मी माझं भाग्य समजते. या ठिकाणी पायी दिंडी करण्याचं मला भाग्य प्राप्त झालं आणि हे पांडुरंग परमात्म्याच्या कृपा आशीर्वादानेच झालं. त्याबद्दल मी पांडुरंग परमात्म्याचे म खूप आभार मानते की त्यांनी या ठिकाणी मला ही एक संधी प्राप्त करून दिली. कारण वारीचा जो आनंद आहे तो काही आगळा वेगळा आहे. हा आनंद असा आहे की हा आनंद तुकोबाराय म्हणतो, हा जो आनंद आहे तो वैकुंठात सुद्धा भेटणार नाही. तो आनंद आम्हाला या ठिकाणी मृत्यूलोकात भेटलेला आहे. पण मृत्यूलोकामध्ये जर मला जर आलो तर मनुष्य देहामध्येच यावं, कारण हा जो आनंद या ठिकाणी भेटलेला आहे हा वारीमध्ये चालण्याचा आनंद आहे. म्हणून प्रत्येकाला या ठिकाणी एक वारकरी होण्याचं भाग्य प्रत्येकाच्या जीवनामध्ये यावं अशी मी या ठिकाणी आशा बाळगते.
वारीचा हा आनंद अगणित आहे. हा जगामध्ये मुख्यतः जर पाहिलं तर आपला हा आनंद फक्त प Maharashtra मध्ये पाहायला भेटतो. Maharashtra तून कानाकोपऱ्यातून दिंड्याच्या पंढरपूरला जातात आणि पंढरीनाथाचं जे दर्शन करतात, त्याचा जो त्या भक्तीचा आनंद आहे, नामस्मरणाचा जो आनंद आहे तो फक्त आपल्याला Maharashtra मध्ये पाहायला भेटतो. आणि त्यामुळं हा आनंद लुटण्यासाठी आज आमच्या गावातील दिंडी म्हणजे श्री क्षेत्र डाऊच खुर्द श्री क्षेत्र पायी दिंडी पंढरपूर सोहळा जवळ गेली जवळजवळ बत्तीस वर्षापासून हा पायदिंडी सोहळा पंढरपूरला नेहमीप्रमाणे नियमितपणे जात आहे आणि आज सुद्धा हा चाललेला आहे. त्याबद्दल या ठिकाणी सर्व वारकरी या ठिकाणी जमा झालेले आहे. सर्व राहाता क्षेत्रातील सुद्धा, या राहाता गावातील सुद्धा काही भाविक या ठिकाणी उपस्थित राहिले आहे आणि हा आनंद या ठिकाणी वारंवार घेत आहे. असा हा अगणित आनंद आपला सर्वांना मिळावा आणि म्हणून या ठिकाणी मी दोन शब्द या ठिकाणी व्यक्त केले.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहाता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकरचा भव्य एन ए प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, पन्नास फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव. श्री अमोल डेंगळे, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग, वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.